shri swami samarth सर्वांना. दोन हजार पंचवीसमध्ये घटस्थापना बावीस सप्टेंबर सोमवार या दिवशी होणार आहे आणि या दिवशी घटस्थापनेचा शुभमुहूर्त हा दोन वेळेमध्ये असणार आहे. त्यातील पहिला शुभमुहूर्त हा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे आणि दुसरा शुभमुहूर्त हा दुपारी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आपल्याला शक्य झाल्यास आपण या शुभमुहूर्तावर घटस्थापना करायची आहे. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी त्यांच्या वेळेनुसार सोयीनुसार दिवसभरात घटस्थापना केव्हाही केली तरी चालेल, कारण हा संपूर्ण दिवस घटस्थापनेचा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना अगदी साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने कशी करायची याविषयीची माहिती पाहणार आहोत. जे पहिल्यांदाच घटस्थापना करणार आहात त्यांनी देखील संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओत बघून तुम्ही घट घरी घटस्थापनाही करू शकतात. त्याचप्रमाणे घट कसा भरायचा, धान्य कोणतं घ्यायचं, घट किंवा धान्य आपलं चांगलं उगवण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो करायच्या याविषयीची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर सर्व स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपण नवरात्रीच्या अगोदर घरातील सर्व साफसफाई केलेली असतेच, जाळं जळमट काढलेलं असतं, घराची शुद्धी केलेली असतेच. घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला लवकर उठून सुचिरभूत होऊन आपल्याला दारात उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजाच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढायची आहे. या दिवशी आवर्जून मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावा. त्यानंतर तुम्हाला घरातील देवपूजा करून घ्यायची आहे. या दिवशी घरातील देवांची पूजा आपल्याला देवांना पंचामृताने अंघोळ घालून करायची असते आणि विड्याच्या पानांवर आपल्याला देव हे स्थापन करायचे असतात. पहिल्या दिवशी आपल्याला देवांना छान पंचामृताने अंघोळ घालायची, विड्याच्या पानांवर सर्व देव स्थापन आपल्याला करायचे आहे. देवघरातली पूजा करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या सवडीनुसार घटस्थापनाही करू शकतात. शुभ मुहूर्तावर करा किंवा संपूर्ण दिवसभरात केव्हाही करा. घटस्थापनेसाठी लागणारं संपूर्ण साहित्य तुम्हाला आणून घ्यायचं आहे. या संपूर्ण साहित्यावर तुम्हाला थोडंसं गुलाब पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करताना आपल्याला घटस्थापनेसाठी एक म्हणजे माती ही चांगली असायला हवी आणि दुसरं म्हणजे जे आपण धान्य वापरणार आहोत ते धान्य देखील आपल्याला चांगलं घ्यायचं आहे. तिसरं म्हणजे घटस्थापना करताना आपल्याला अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. तुम्ही तुमच्या घरात जो पण मोठा दिवा असेल किंवा प्रत्येक वर्षी तुम्ही अखंड दिव्यासाठी जो दिवा वापरत असाल तो दिवा तुम्हाला स्वच्छ करून पुसून कोरडा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा, आपल्याला घटस्थापना ही आपल्या देवघरासमोर करायची आहे. आता ज्यांचं देवघर छोटं असेल त्यांनी देवघराच्या पुढे किंवा बाजूला एक चौरंग किंवा पाट मांडून त्यावर घटस्थापना केली तरी चालेल आणि अखंड दिवा तुम्हाला घटस्थापना जिथे करणार आहात त्याच ठिकाणी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. घटस्थापना करण्याच्या दिवशी सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तुम्ही देवघरासमोर घटस्थापना करणार असाल तर देवघरामध्ये आपण दिवा लावलेला आहेच. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते. दोन जोड विड्याच्या पानावर आपल्याला गणपती बाप्पांचे स्वरूप किंवा प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. सुपारीला आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. नागलीच्या पानावर, विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला गणपती बाप्पांची प्रतीक सुपारी ठेवून हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून गणपती बाप्पांना आपल्याला सर्वात अगोदर मान पान द्यायचा असतो, म्हणजेच त्यांची प्रथम पूजा आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपल्याला घटस्थापनाही करायची आहे. घटस्थापनेसाठी बघा आपल्याला अशी भुरभुरीत माती घ्यायची आहे. तुम्हाला जर का शेतातली माती मिळाली, ज्याला आपण वावडी म्हणतो, वेदिका म्हणतो, ही माती मिळाली तर अतिशय उत्तम. माती आणल्यानंतर ती आपल्याला चाळून घ्यायची नाही, चांगल्या ठिकाणून माती आपल्याला आणायची आहे. शक्यतो शेतातली काळी माती मिळाली तर ती तुम्हाला आणायची आहे. त्यानंतर पहा, माती आणल्यानंतर आपल्याला ती जाडसर ठेवायची आहे. चिक्कन माती घटासाठी वापरायची नाही. चिक्कन मातीमध्ये आपलं धान्य हे चांगलं उगवत नाही. भुरभुरीत माती, कोरडी माती आपल्याला घटस्थापनेसाठी वापरायची आहे. जर का तुमची चिक्कन माती असेल, मऊ माती असेल तर तुम्हाला त्यामध्ये थोडीशी वाटीभर वाळू मिक्स करायची आहे. आता घटस्थापना करण्यासाठी आपल्याला पत्रवाळी घ्यायची आहे. काही ठिकाणी टोपलं वापरलं जातं, काही ठिकाणी एक चौकोन पाटी मिळते ती वापरली जाते. तुमच्याकडे ज्यात घटस्थापना करत असाल ते तुम्हाला भांडं घ्यायचं आहे. पत्रवाळी असू द्या किंवा टोपली असू द्या, या खाली तुम्हाला एक भांडं ठेवायचं आहे. पत्रवाळी असेल तर मोठी ताटली ठेवा, टोपली असेल तर त्याच्या खाली मोठा एक कटोरा ठेवा, जेणेकरून आपण मातीत जे पाणी घालणार आहोत त्यात जास्तीचं पाणी राहिलं तर ते खाली आपल्या भांड्यामध्ये एका जमा होईल. पत्रवाळी असेल तर पत्रवाळीचा प्लॅस्टिकचा कागद आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला पत्रवाळी ही वापरायची आहे. तर बघा, सर्वात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून घेतल्यानंतर आपल्याला दिव्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्या. तुम्हाला जर का अखंड दिवा लावण्यासाठी बाजूला जागा असेल, धक्का लागणार नसेल तर तुम्ही अगोदर अखंड दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करून घ्या, कारण अग्नीच्या साक्षीने आपण कोणतीही पूजा ही करत असतो.
आता गणपती बाप्पांची पूजा करताना आपल्याला छोटे छोटे मराठीत मंत्र म्हणायचे आहे. संस्कृतमध्ये मंत्र म्हणता येत नसेल तर आपण मराठीत मंत्र म्हणू शकतो. हे गणपती बाप्पा, हे गणाधिदेव, मी तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत आहे, मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. दुर्वा असतील तर दुर्वा अर्पण करा. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे. तुम्हाला गणपती बाप्पांसाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. या पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करून घ्या. त्यानंतर आपल्याला घट भरायला घ्यायचा आहे. आता हा घट तुम्ही जिथे घट स्थापना करणार आहात त्या ठिकाणी ठेवून जरी भरला तरी चालेल, किंवा तुम्ही घट अगोदर खाली भरून घेतला आणि मग तुम्ही जिथे घट ठेवणार आहात तिथे घट ठेवला तरी चालेल. दोन्हीही पद्धतीने तुम्ही घट हा भरू शकतात. घट भरण्यासाठी आपल्याला अगोदर माती खाली पत्रवळीत थोडी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यावर कलश ठेवून घ्यायचा आहे. जो आपण काळा कलश आणतो तो कलश आपल्याला अगोदर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये तो आपल्याला बुडवून घ्यायचा आहे, कारण घट हा कोरडा असतो. आपण जर का घट तसाच भरला तर घटात घातलेलं पाणी हा घट सगळं आकर्षून घेईल, शोषून घेईल. यासाठी घट आपल्याला अगोदर पाण्यात ठेवायचा आहे, नंतर तो निथळत आपल्याला ठेवायचा आहे. काही ठिकाणी काय करतात, अगोदर सर्व माती ही खाली टोपलीत किंवा पत्रवळीत टाकून घेतात, धान्य टाकून घेतात आणि मग त्यावर घट ठेवतात. मग काही वेळेला घटाच्या खाली असलेलं धान्य हे फुगल्यानंतर आपला घट वाकडा होतो, आपला घट काना होतो किंवा काही टायमाला तो कलंडल्यात देखील जातो. यासाठी खाली अगोदर थोडीशी माती तुम्ही पसरवून घ्या. त्यानंतर मधल्या भागात आपल्याला घट ठेवून घ्यायचा आहे. घटामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. घटामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, हळदी, कुंकू, अक्षदा आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. या पद्धतीने जर का तुम्ही घट ठेवला तर तुमचा घट हा कोलमडा, तुमचा घट हा वाकडा होणार नाही किंवा तो पडणार नाही. त्यानंतर आपल्याला घटाला एक नाडा बांधून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीचा नाडा भेटतो आणि घटस्थापनेच्या दिवशी या नाड्याला देखील महत्त्व आहे. या नाड्याचे दोन वेढे आपल्याला ह्या घटाला बांधून घ्यायचे आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, काळा घट घटस्थापनेसाठी चालतो का? तर पहा, आमच्याकडे पहिल्यापासनं हाच घट आणला जातो आणि हाच घट आमच्याकडे भेटतो. काही ठिकाणी लाल कलरचा घट मिळत असेल तर तुम्ही लाल कलरचा घट वापरला तरी चालेल. घट आणताना आपल्याला हा नवीनच घट आणायचा आहे. घरात असलेला किंवा पितृपक्षात वापरलेला घट आपल्याला घटस्थापनेसाठी वापरायचा नाही. यात आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, थोडेसे तांदूळ, फूल असेल तर फूल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर घटाला आपल्याला बाजूने हळदी कुंकवाचे बोटं उमटवून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला घटाला खालून पाच बोटं हळदी कुंकवाचे उमटवून घ्यायचे आहे.
हळदी कुंकू आपल्याला लावताना ते नेहमी खालच्या बाजूने वरच्या दिशेला लावायचं असतं. बरेच जण माहिती नसल्यामुळे वरून खाली घटाला हळदी कुंकू लावतात, तर तसं न करता खालून वर नेहमी हळदी कुंकू लावायचं. याला आपल्याला हळदी कुंकू लावून झाल्यावर दुसऱ्या बाजूला तुम्ही हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक देखील काढू शकता. तर या पद्धतीने आपल्याला घटाला हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आपल्याला नागलीची पानं असतील तर नागलीची पानं किंवा तुम्ही आंब्याचा डहाळा किंवा आंब्याची पानं घेतली तरी चालेल. पाच आंब्याची पानं किंवा विड्याची पानं घेऊन ती आपल्याला घटाला लावायची आहे आणि यामध्ये आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ आणल्यानंतर तो तसाच ठेवायचा नाही, तर अगोदर त्याला देखील पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नारळ ठेवताना तो नेहमी त्याचा शेंडा वर येईल या पद्धतीने ठेवायचा आहे. बघा, थोडीशी डिटेल्स माहिती सांगितल्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth नक्की लिहा किंवा तुमची जी देवी असेल त्या देवीचं नाव तुम्ही नक्की लिहा. तर या पद्धतीने नारळ आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. नारळ ठेवल्यानंतर आपल्याला बाकीच्या घटातील माती भरून घ्यायची आहे आणि आपल्याला धान्य पेरून घ्यायचं आहे. तर बघा, धान्य पेरताना आपल्याला धान्य हे चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे. बाजारात जी धान्याची पुडी मिळते ती नुसती टाकायची नाही, तर आपल्याला आपल्या घरातील धान्य देखील टाकायचं आहे. या पद्धतीने मी गहू सकाळी अंघोळ झाल्यावर दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवलेले आहे. गहू भिजत ठेवल्यामुळे ते लवकर भिजतात आणि त्याला लवकर अंकुर फुटतात. तुम्ही देखील गहू या पद्धतीने दोन ते तीन तासासाठी भिजायला ठेवू शकतात. या ठिकाणी धान्य घेतलेली जी पुडी आहे ती मी सर्व बाजूनी पसरवून टाकलेली आहे. धान्याची पुडी घेताना बघा, यामध्ये धान्य हे बारकट असतं, खराब असतं, काही टायमाला कीड लागलेलं असतं, म्हणून आपण आपल्या घरातील धान्य या धान्यात मिक्स करायचं आहे. या ठिकाणी गहू सर्व बाजूनी एकसारखे आपल्याला लेअर देऊन पसरवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही घरातील मका, हरभरा, मूग, मोहरी, नाचणी या वस्तू, गहू, ज्वारी, बाजरी या देखील वस्तू तुम्ही थोड्या थोड्या मिक्स करू शकतात. या पद्धतीने गहू एकसारखे पसरून घेतल्यावर आपल्या घटातील धान्य देखील एकसारखंच उगवत असतं. जर का तुम्ही काही ठिकाणी गहू टाकलेच नाही तर त्या ठिकाणी तुमचं धान्य कसं उगवेल? यासाठी एकसारखं धान्य तुम्हाला पसरवून घ्यायचं आहे. धान्य जास्त तळाला टाकायचं नाही. माती टाकल्यानंतर वर आपल्याला धान्याची लेअर द्यायची आहे. यावर पुन्हा थोडीशी मातीची लेअर तुम्ही देऊन घ्या आणि पुन्हा एकसारखी माती केल्यानंतर त्यावर पुन्हा थोडंसं धान्य आपल्याला सर्व बाजूनी एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. यामुळे धान्य देखील एकसारखं उगवतं. जास्त खाली धान्य तुम्ही टाकलं तर यामुळे धान्य लवकर वर फुगत नाही किंवा वर त्याचे अंकुर लवकर फुटत नाही. तर बघा या ठिकाणी आपण घट छान भरून घेतलेला आहे. जिथे घट ठेवायचा आहे त्या ठिकाणी स्वच्छ नवीन लाल वस्त्र अंथरलेला आपण आहेच. यावर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर आपल्याला घट हा ठेवून घ्यायचा आहे. घट ठेवताना तो अशा पद्धतीने ठेवा की तो हलणार नाही. घट ठेवल्यानंतर आपल्याला तो नऊ दिवस हलवता येत नाही किंवा हलू द्यायचा नसतो. त्यामुळे घट ठेवताना पहिल्याच दिवशी तुम्ही तो नीट व्यवस्थित ठेवा. ठेवतानाच तुम्हाला जो तो ॲडजस्ट करून तुम्ही व्यवस्थित ठेवला नंतर तुम्हाला तो हलवायचा नसतो. यासाठी घट व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतर तो हलवता येणार नाही किंवा हलवायची गरज पडणार नाही. घट ठेवल्यानंतर आपल्याला त्यावर माळी सोडायचे असतात. त्याप्रमाणे आपल्याला वर माळी अडकवायला जागा करता येईल या पद्धतीने घटस्थापना करायची आहे. घट ठेवल्यानंतर घटाला पुन्हा आपल्याला नारळाला पुन्हा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. घटाची पूजा करण्याच्या अगोदर आपण स्वतःला हळदी कुंकू लावायचं आणि मग घटाची आपल्याला पूजा करायची आहे. घटाची पूजा करून या दिवशी आपल्याला घटाला फुल अर्पण करायचं. या नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही लाल फुल आवर्जून घटाला अर्पण करायचं आहे. आता घटाला पाणी देताना काही जण डायरेक्ट पेल्याने पाणी वततात, तसं न करता तुम्हाला हाताने किंवा एका फुलाने घटाला सर्व बाजूनी थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना पहिल्या दिवशी संपूर्ण माती भिजेल एवढं पाणी तुम्हाला घालायचं आहे. त्याचप्रमाणे काही वेळेला घटातील पाणी देखील हे पाझरल्या जातं. काही वेळेला पहिल्या दिवशी सगळं घटातलं पाणी पाझरलं जातं आणि त्यामुळे माती देखील खूप अशी ओली होते. त्यामुळे घटाला दुसऱ्या दिवशी पाणी तुम्ही घातलं नाही तरी चालेल, फक्त तुम्हाला हाताने पाणी शिंपडल्यासारखं करायचं आहे. नऊ दिवस घटाला पाणी घालताना घटात पाणी किती आहे हे बघूनच तुम्हाला पाणी घालायचं आहे. पाणी जास्तीचं असेल तर तुम्ही फक्त हाताने पाणी शिंपडल्यासारखं करायचं आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला पाच फळं ठेवायची आहे. तुम्ही वेगळी वेगळी पाच प्रकारची फळं ठेवली तरी चालेल किंवा एकाच प्रकारची फळं ठेवा. पहिल्या दिवशी घटाला नागलीच्या म्हणजेच नागवेलीच्या पानांची माळ असते. पाच, सात, नऊ अशी पानं घेऊन तुम्हाला या नाड्यामध्ये पानं बांधून घ्यायची आहे आणि घटावर तुम्हाला या पद्धतीने माळ सोडायची आहे. माळ तुम्हाला वरून खाली घटावर या पद्धतीने सोडायची आहे आणि रोज तुम्हाला याच पद्धतीने माळ वेगळ्या वेगळ्या पाना फुलांची सोडायची आहे. आता आपली घटस्थापना करून झालेली आहे. आपल्याला घटाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि अखंड दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
घटाला नैवेद्य दाखवताना तुम्ही भरीव पाण्याने चौकोन काढा, त्यावर खडी साखर, दूध साखर, तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवला तरी चालेल. तीन वेळा पाणी फिरून घ्या. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणत तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर अखंड दिवा लावण्यासाठी आपल्याला मोठ्या आकाराचा एक दिवा घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला लांब कापसाची वात बनवायची आहे. तुम्ही या पद्धतीने लांब कापूस घेऊन याची जोड वात तुम्हाला बनवायची आहे. नऊ दिवस अखंड दिवा तेवत राहील एवढ्या एवढी वात आपल्याला बनवून घ्यायची आहे किंवा तुम्ही अखंड वात ही विकत आणून ती लावली तरी चालेल. काही ठिकाणी कापसाची वात घेतली जाते, काही ठिकाणी लाल धाग्याची वात बनवली जाते. तुमच्या घरात परंपरेनुसार जशी वात केली जाते त्याच पद्धतीने तुम्हाला वात करायची आहे. व्हिडिओत कापूस सांगितला म्हणून कापूस घ्या किंवा लाल दोरा सांगितला म्हणून लाल दोरा घ्या असं काही नाही. तुम्हाला तुमच्या परंपरेनुसार घरातील पद्धतीनुसार तुम्हाला घटस्थापना देखील करायची आहे आणि तुम्हाला अखंड दिवा देखील त्याच पद्धतीने प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा लावण्यासाठी या ठिकाणी तुम्ही तिळाचं तेल घेऊ शकतात, मोहरीचं तेल घेऊ शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरातील साधं तेल घेतलं तरी चालेल. ज्यांना शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा असेल त्यांनी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तरी चालेल, परंतु तुम्हाला नऊ दिवस अखंड तुपाचा तर तुपाचाच, तेलाचा तर तेलाचाच दिवा लावावा लागणार आहे. यानंतर आपल्याला अखंड दिवा लावण्यासाठी तांदळाने एक रास काढायची आहे. ज्यांना रास काढता येईल त्यांनी रास काढा, ज्यांना अष्टदल कमळ काढता येईल त्यांनी अष्टदल कमळ काढायचं आहे. यावर आपल्याला हळदी कुंकू टाकून यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे. जर का तुमचा दिवा पसरट असेल तर दिव्याखाली एक प्लेट ठेवून घ्या, जेणेकरून दिव्यातील तेल हे प्लेटमध्ये जमा होईल. प्लेटमध्ये दिवा ठेवून आपल्याला या अष्टदलवर हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्या. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्या. दिव्याचा मंत्र म्हणून दिव्याची पूजा करून घ्या. अगदी मराठीत छोटे छोटे मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. हे दीपदेवता, मी तुमची हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करत आहेत. हे दीपदेवता, मी तुम्हाला आज घटस्थापनेच्या दिवशी प्रज्वलित करत आहे. तुम्ही अखंड नऊ दिवस असंच तेवत राहावं अशी प्रार्थना तुम्हाला मी करते, अशी प्रार्थना करायची आहे आणि दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तो घटापासनं थोडासा लांब लावा. म्हणजे बघा, काही जण एकदम घटाला खेटून दिवा लावतात. दिव्याची आई ही धान्याला लागून धान्य हे खराब किंवा नीट उगवणार नाही, यासाठी दिवा थोडा पाठीमागे ठेवून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. घटस्थापना झाल्यावर अखंड दिवा लावल्यावर माळ घातल्यानंतर आपल्याला धूप दीप लावून घ्यायचा आहे. त्याने संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला दोन किंवा पाच वड्या प्रज्वलित करायच्या आहे. यानंतर आपल्याला घटाची आरती करायची आहे. आपल्याला घटाची आरती करताना गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. नंतर तुम्हाला देवीची आरती म्हणायची आहे. तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला घटाची आरती करायची आहे. रोज घटाला वेगळा वेगळा नैवेद्य दाखवायचा आहे आणि रोजची जी माळ असेल ती माळ तुम्हाला घटाला घालायची आहे. घटामध्ये पाणी टाकताना तुम्हाला पाणी बघूनच टाकायचं आहे. जास्तीचं पाणी टाकलं तर घटातील धान्य हे सडतं, कुजतं, धान्य नीट उगवत नाही. दिवा लावल्यानंतर तो अखंड नऊ दिवस आपल्याला तेवत ठेवायचा असतो. सकाळ संध्याकाळ आपल्याला दिव्याकडे लक्ष द्यायचं आहे. दिव्यातलं तेल संपत यायच्या अगोदरच दिव्यात तेल घालायचं आहे, म्हणजे आपली वात विझणार नाही. वातीची जी काजळी येते ती काजळी देखील आपल्याला वेळोवेळी काढायची आहे, म्हणजे आपली वात ही विझणार नाही. अखंड दिवा लावताना तेल ओतण्या अगोदर आपल्याला त्यात थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे, नंतर तेल ओतायचं आहे. याने आपला दिवा हा विझत नाही. त्याचप्रमाणे रोज या दिव्यामध्ये एक काप आपल्याला भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे. यामुळे दिव्याला ऑक्सिजन मिळतं आणि दिवा आपल्याला आपला तेवत राहतो. त्याचप्रमाणे दिव्याची काजळी काढताना ती कशी काढावी याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता.